नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये काही आपण टॉपचे पैरे आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. जे पैरे जर जुळून आले तर हिंदकेसरी किताब हा शंभर टक्के फिक्सच होणार, असे हे पैरे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नालबंद यात्रेनिमित्त भव्य दिव्य हिंदकेसरी किताब असणारं मैदान ओपन bailgada शर्यत मैदान वार शनिवार दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं हिंदकेसरीचं मैदान एकतीस ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. या मैदानामधील काही टॉपचे अंदाजित पैरे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. अनेक मैदानांमध्ये गुलालाचे मानकरी ठरलेले आणि हिंदकेसरी अशी जोडी पिस्टन बावीस अकरा आणि कळंबीकरांचा सरपंच ही एक हिंदकेसरी जोडी मित्रांनो जर या मैदानामध्ये पळाली तर हा मैदानामध्ये गुलाल हा या जोडीचा मित्रांनो शंभर टक्के फिक्सच राहणार. चालू सीझनमध्ये जर कोण कोणत्या जोडीने धुमाकूळ घातला असेल तर ती जोडी म्हणजे मित्रांनो घरणिकीकरांचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला संबोधलं जातो तो घरणिकीकरांचा आणि पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी राजा आणि सुंदर उर्फ कॉकटेल हे दोन्हीही नंदी मित्रांनो असे आहेत की आता चालू सीझनमध्ये सगळ्यात टॉपमध्ये हे दोनच नंदी मित्रांनो पळत आहेत. या दोन्ही नंदींचे आता चालू सीझनमध्ये सगळ्यात जास्त एक नंबरच्या किताबाचे मान या जोडीने मित्रांनो पटकवलेले आहेत. ही हिंदकेसरी जोडी जर मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये पळाली तर आपल्याला तर माहीतच आहे गुलाल हा या जोडीचा शंभर टक्के मित्रांनो फिक्सच राहणार आहे. पाहूयात आता ही जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसते का. मुंबई बिनजोड शर्यतीमध्ये आपला दबदबा निर्माण करणारी जोडी म्हणजे डॉर्लीकरांचा हरण्या आणि भोंगा ही जोडी मित्रांनो बिनजोड शर्यत मुंबईमध्ये गाजवून घाटावरती आपलं नाव करत आहे आणि घाटावरतीही तीन फेऱ्यामध्ये अतिशय सुंदर अशा रीतीने हे दोन्ही नंदी मित्रांनो पळत आहेत. डॉर्लीकरांचा हरण्या आणि भोंगा ही एक जोडी या हिंदकेसरी मैदानामध्ये जर मित्रांनो पळाली तर ही ही जोडी गुलालास शंभर टक्के मित्रांनो पात्र राहणार. बघण्यासारखे राहील की ही जोडी ही मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये कशी पळेल. चालू सीझनमध्ये दुसरी टॉपची जोडी जर कोणती पळत असेल तर ती आहे हिंदकेसरी जोडी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस ब्रब्या ही जोडी ही मित्रांनो अपराजित अशी जोडी आहे आणि ही बऱ्याच वेळा हिंदकेसरीचा मान पटकावणारी ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे. या जोडीचा आजपर्यंत कधीही पराभव मित्रांनो झालेला नाही. ही हिंदकेसरी जोडी जर आपल्याला या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसली तर मित्रांनो या मैदानात देखील ही गो ही जोडी शंभर टक्के आपल्याला गुलाल घेऊन शंभर टक्के दाखवणार. भारतातील सर्वात मोठं bailgada शर्यत मैदान कोणतं झालं असेल तर ते वन बी एच के फ्लॅट बक्षीस असणारं, प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणारं मैदान मित्रांनो झालं होतं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे या वन बी एच के फ्लॅटच्या मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधलं जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कडंबीकरांचा शंभू या जोडीने मित्रांनो हे सर्वात मोठं पारितोषिक म्हणजे वन बी एच के फ्लॅटचे मानकरी ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो राहिलेली होती. आणि तुम्हाला तर माहीतच आहे या जोडीला गतीही तेवढ्या स्पीडनं आणि गॅसही तेवढाच या गाडीला मित्रांनो जबरदस्त लागतो आणि ही गाडी सुंदर अशी पळते. ही गाडी जरी मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये पळाली तर गुलालामध्ये शंभर टक्के मित्रांनो ही जोडी ही शंभर टक्के राहणार. आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर आणि लखन ही जोडी ही मित्रांनो अतिशय सुंदर आणि टॉपच्या स्पीडनं पळणारी जोडी मित्रांनो आहे. आणि पेडगाव हिंदकेसरीचा एक हजार गाड्यामध्ये एक नंबरचा मान पटकवणारी हिंदकेसरी जोडी म्हणजे बकासूर आणि लखन ही जोडी मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये जर आपल्याला पळताना दिसली तर मित्रांनो या जोडीचाही हिंदकेसरीचा किताब हा मित्रांनो शंभर टक्के फिक्सच धरावा लागेल. अशा प्रकारची ही जोडी तेवढ्या स्पीडनं आणि तेवढ्याच ताकदीनं मित्रांनो पळत असते. त्यामुळे ही जोडी जर आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसली तर गुलाल हा मित्रांनो शंभर टक्के या जोडीचाही फिक्सच राहणार. चालू सीझनमध्ये कायम गुलालात असणारे आणखी दोन नंदी म्हणजे मित्रांनो ओगलेवाडीचा तेजाभाई आणि अर्जुन ही जो दोन्हीही नंदी मित्रांनो तुम्हाला तर माहीत आहे टॉपचे आहेत आणि टॉपमध्येच पळतात मित्रांनो. या दोघांचाही पळ अतिशय सुंदर आणि जबरदस्त असा स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये तेजाभाई आणि अर्जुन ही जोडी जर मित्रांनो पळाली तर या जोडीचाही गुलाल हा आपल्याला शंभर टक्के मित्रांनो फिक्सच धरावा लागणार आहे. ही ही जोडी मित्रांनो सुंदर अशी पळू शकते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, या जोड्यांपैकी कोणती जोडी ही या या मैदानामध्ये हिंदकेसरीचा एक नंबरचा किताब पटकवू शकते किंवा या जोड्यांपैकी कोणता नंदी कोणासोबत पळाला तर अजून जास्त स्पीडनं गाडीला गॅस लागेल आणि जास्त स्पीडनं पळेल आणि ते या हिंदकेसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील, हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.